बॉयफ्रेंडसोबत भविष्याचा प्लॅन आखला, सरकारी नोकरीसाठी नवऱ्यालाच संपवलं. रेल्वेमध्ये काम करणारा एक शांत, कष्टाळू पती, पण त्याच्या आयुष्याची कहाणी संपली. ते झालं असं की दीपक कुमार हे नजीबाबाद रेल्वे स्थानकात तांत्रिक कर्मचारी म्हणून काम करत होते. सर्वसामान्य आयुष्य जगणारा दीपक नुकतीच नोकरीत स्थिरावला होता. मात्र काही दिवसांपासून त्याच्या वैवाहिक आयुष्यात वाद वाढत होते. पत्नी शिवानी आणि त्याच्यात सतत भांडण होत. शिवानीवर त्याचा वाढता संशय हे सगळं एका भयंकर कटाचं कारण ठरलं. पोलीस तपासात समोर आलं की शिवानीनं आपल्या पतीचा खून अगदी थंड डोक्यानं केला, कारण दीपकच्या सरकारी नोकरीवर हक्क मिळवून आपल्या प्रियकरासोबत आयुष्य जगायचं होतं. एका सकाळी नाश्त्यात तिनं दीपकला गुंगीचं औषध दिलं. जेव्हा तो बेशुद्ध झाला तेव्हा त्याचा गळा दाबून खून केला आणि मग घरच्यांना सांगितलं की दीपकला हार्ट अटॅक आल्यानं मृत्यू झाला. पण दीपकच्या कुटुंबियांना काहीतरी गडबड वाटली. त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. मृतदेह पुन्हा पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आणि तिथंच सत्य बाहेर आलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये दीपकचा गळा दाबून खून केल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी शिवानीला ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. चौकशी दरम्यान तिनं गुन्ह्याची कबुली दिली. पतीच्या सरकारी नोकरीवर हक्क मिळवण्यासाठी आणि प्रियकरासोबत नव्या आयुष्याची स्वप्न पाहणाऱ्या शिवानीनं स्वतःच्या पतीचा जीव घेतला. या घटनेवर तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इतर थरारक आणि विचार करायला लावणाऱ्या स्टोरींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.